हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय डिस्कस करणार आहोत आपण? आजचा आपला टॉपिक आहे किती विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले आहेत, मॅक्झिमम किती विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले आहेत. आपण तीन स्टेट डिस्कस करणार आहोत, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान. या तीन स्टेटचे आपण क्वालिफाय विद्यार्थी किती आहेत ते पाहणार आहोत. ॲज वेल ॲज सीट्स किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये MBBSसाठी, BDSसाठी, BHMSसाठी, BPTSसाठी, डिफेन्ससाठी, ओव्हरऑल सीट्स किती आहेत, कॉलेजेस किती आहेत गव्हर्नमेंटचे, प्रायव्हेटचे, आपण ते सर्व ओव्हरऑल आज डिस्कस करणार आहोत. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला समजेल किती विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले आहेत, किती विद्यार्थी MBBSला जाऊ शकतात, BMSला जाऊ शकतात, BDSला जाऊ शकतात, BPTSला जाऊ शकतात. आपण सर्व डिस्कस करणार आहोत. आणि वेटरनरीचे देखील आपण सीट्स किती आहेत ते डिस्कस करणार आहोत, कारण की वेटरनरी देखील नीटवरती आहे. आलं लक्षात? सो आजचा आपला व्हिडिओ सुरू करू. आजचा आपला टॉपिक काय आहे गाईज? आजचा आपला टॉपिक काय आहे? मॅक्झिमम नंबर्स, म्हणजे मॅक्झिमम किती विद्यार्थी आहेत ना इलिजिबल झालेले आहेत NEET 2024 साठी, म्हणजे क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे क्वालिफाय किती विद्यार्थी NEET 2024 साठी झालेले आहेत. आता रिझल्ट हा परत पब्लिश होईल, पण सीट्स जे असतील तुमच्या सीट्स मेडिकलच्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी तेवढ्याच राहतील. यामध्ये काही कॉलेज वाढतील, पण मी शेवटी सांगेल कसं कसं आहे, काय आहे. ओके, ठीक आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपण पहिल्यांदा पाहू किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत तीन स्टेटमध्ये, आणि त्यानंतर मी महाराष्ट्राचं तुम्हाला डिस्कस करेन. ओके, फर्स्ट ऑफ ऑल काही उत्तर प्रदेशमध्ये 1,65,047 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. 1,65,047, 1,65,047 विद्यार्थी उत्तर प्रदेशमध्ये क्वालिफाय झालेले आहेत. त्यानंतर राजस्थानमध्ये 1,21,240 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत NEET 2024. ओके, आलं लक्षात? मोस्ट इम्पॉर्टंट महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी हे इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्रामध्ये 1,42,665 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत NEET 2024 साठी. किती? 1,42,665 हे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजेच आता हे स्टेट आपली महाराष्ट्राची स्टेट काउन्सिलिंगसाठी ॲज वेल ॲज ऑल इंडिया काउन्सिलिंगसाठी हे विद्यार्थी पार्टिसिपेट करतील, म्हणजे क्वालिफाय झालेले आहेत. आता यामधले काही रिपीटला जातील. आता ते मोठा आकडा असेल का लहान आकडा असेल मी तुम्हाला नंतर डिस्कस करेन. आलं लक्षात? क्वालिफाय समजलं किती विद्यार्थी झालेले आहेत. आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू की सीट्स किती आहेत, कॉलेज किती आहेत आणि कोर्सेस कोणते कोणते आहेत. Okay, first of all MBBS पाहू आपण. गव्हर्नमेंट MBBS पाहू अगोदर आपण. गव्हर्नमेंट MBBS साठी टोटल 33 कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. किती? 33 कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. ओके, यामध्ये टोटल सीट्स आहेत 5225. गव्हर्नमेंटच्या किती सीट्स आहेत? 5225 गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत. आलं लक्षात? गव्हर्नमेंटच्या सीट्स 5225. यामध्ये डिफेन्स कोटा देखील आहे बरं का, आताच क्लिअर करतो तुम्हाला. डिफेन्स मधल्या सीट्स किती आहेत? 5225 मधल्या डिफेन्सच्या सीट्स किती आहेत? 111. मी नंतर डिस्कस करेल, पण तुम्हाला गव्हर्नमेंट कोट्यामधलं सांगतो तुम्हाला. 5225 सीट्स आहेत गव्हर्नमेंट कोट्यासाठी 33 कॉलेजमध्ये आणि 111 सीट्स आहेत डिफेन्स टोटल D1, D2 आणि D3 साठी. मी नंतर सांगेल तुम्हाला स्टेप बाय स्टेप. ओके, त्यानंतर प्रायव्हेटचं पाहू आपण. प्रायव्हेट MBBS, private MBBS साठी किती कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये? 22, 22 कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. यामध्ये सीट्स किती आहेत? 3170. किती? 3170 MBBS प्रायव्हेटच्या सीट्स आहेत. आलं लक्षात? त्यानंतर डीम्ड MBBS पाहू. डीमचे पण MBBS आहेत, पण एक साधारणतः 18 ते 20 लाखाच्या पुढे फीस आहे त्याची आणि दर म्हणजे सॉरी 10% दरवर्षी इन्क्रीमेंट आहे, दरवर्षी 10% फीस वाढते. ओके, कॉलेज किती आहेत? 13 कॉलेज आहेत डीम्डचे आणि सीट्स आहेत 2450. डीम्डला सीट्स किती आहेत? 2450 सीट्स आहेत डीम्डसाठी. ओके, आता आपण पाहू टोटली कॉलेज किती आहेत? 68. आता वरचे टोटल सगळे कॉलेज मिळून किती झाले? 68. आणि MBBS साठी सीट्स किती आहेत? MBBS साठी सीट्स आहेत 10,845. म्हणजेच या 1,42,665 मधून 10,845 विद्यार्थ्यांसाठी MBBS ची सीट आहे. तो आलं लक्षात? आता आपण पाहू डिफेन्स साठी किती सीट्स दिलेले आहेत त्यांनी. D1 साठी मुलांना 30 जागा आहेत, D1च्या मुलांना 30 जागा आहेत आणि डी मुलींना किती? एक साधारणतः 25 ते 27 जागा आहेत, 25 ते 27 जागा आहेत मुलींसाठी बरं का, मुलींसाठी. ओके, त्यानंतर D2 ला आहे मुलांसाठी 20 जागा आणि मुलींसाठी 7 जागा, कमी जागा आहेत हा. त्यानंतर D3 साठी किती? मुलांच्या 18 जागा आहेत आणि मुलींच्या 9 जागा आहेत या डिफेन्सच्या. टोटल ओव्हरऑल 111 जागा आहेत डिफेन्ससाठी रिझर्वेशन कोट्यामध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ठीक आहे ना. त्यानंतर पाहू आपण, त्यानंतर BMS पाहू आपण. सेकंड कोर्स आहे BMS. BMS चे गव्हर्नमेंटचे कॉलेज किती आहेत? टोटल 22 गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत आणि सीट्स किती आहेत? 1824. Government as well as government aided सगळे मिळून सांगतो बरं का तुम्हाला. गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड मिळून एक साधारणतः 22 कॉलेज आहेत. यामध्ये किती सीट्स आहेत? 1824 सीट्स आहेत, 1824 सीट्स. ओके, त्यानंतर D2 D1च्या पण लगेच डिस्कस होतो तुम्हाला, गव्हर्नमेंटमध्ये येतो तो. तर D1 साठी मुलांच्या जागा, D1 साठी मुलांच्या जागा किती आहेत? 19. मुलींच्या जागा आहेत 13. मुलींच्या जागा 13 आहेत बरं का, 13. D2 साठी किती जागा आहेत मुलांच्या? 14 आणि मुलींच्या 6 जागा आहेत. D3 साठी 5 आणि मुलींच्या 2. टोटल 59च रिझर्वेशन आहे BMS गव्हर्नमेंटसाठी, BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, आता स्टेप बाय स्टेप सांगेल कोणते विद्यार्थी लागतील न लागतील पुढच्या व्हिडिओमध्ये, आलं लक्षात? पण आता समजलं तुम्हाला किती सीट्स आहेत. त्यामुळे जर तुमच्यावरी D1, D2, D3च्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जर तुमच्यावरी जास्त विद्यार्थी असतील त्यांच्या रँकनुसार तर तुमचा नंबर गव्हर्नमेंटला लागणार नाही, अगोदरच क्लिअर सांगतो तुम्हाला. आलं लक्षात? तुमच्यावरी जर जास्त विद्यार्थी असतील SML मध्ये तर तुमचा नंबर लागणार नाही, तेवढे विद्यार्थी मी तुम्हाला आकडा सांगितलेला आहे. ओके, आलं लक्षात? त्यानंतर आता टोटली प्रायव्हेटच्या बघू आपण. प्रायव्हेटसाठी किती कॉलेज आहेत? 91 प्लस, 91च्या वरी कॉलेज आहेत. काही कॉलेजला परमिशन भेटते, काही कॉलेजला परमिशन लेट भेटते आणि काही कॉलेज नवीन येतात. त्या हिशोबाने 91 प्लस कॉलेज पकडू आपण. आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 6886 प्लस, 6886, 100-200 वाढवा, काय प्रॉब्लेम नाही. 6886 BMS चे प्रायव्हेटच्या सीट्स आहेत, प्रायव्हेटच्या, फुल्ली प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट बरं का. आता सांगतो क्लिअर तुम्हाला, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट, आलं लक्षात? हे क्लिअर करा तुमचं अगोदर, ठीक आहे. त्यानंतर डीम्ड कॉलेजसाठी किती जागा आहेत? डीम्डसाठी 5 कॉलेज आहेत, डीम्डसाठी 5 कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? टोटल 500, म्हणजे प्रत्येक कॉलेजला 100 जागा. आलं लक्षात? डीम्डचे 5 कॉलेज आणि 500 जागा टोटली. आता टोटली आपण पाहू किती आहेत. टोटली कॉलेज किती झाले सर्व मिळून 118, टोटली सर्व मिळून 118 कॉलेज झाले आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 9210, 9210. नवीन कॉलेज यावर्षी येतील नाही येतील आपण ते काउन्सिलिंग पिरियडमध्ये पाहू, पण आता सध्या तरी 9210 सीट्स आहेत BMS government, private आणि डीम्डसाठी. आलं लक्षात? त्यानंतर पाहू आपण डेंटल म्हणजेच BDS. BDS बद्दल थोडंसं सांगतो तुम्हाला. डेंटल, गव्हर्नमेंट डेंटल, गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत 4, सीट्स आहेत 326. गव्हर्नमेंटचे 4 कॉलेज आहेत, सीट्स आहेत 326, कट ऑफ असतो 500च्या वरी. ओके, त्यानंतर प्रायव्हेटचे डेंटल पहा, कॉलेज आहेत 25 आणि सीट्स आहेत प्रायव्हेटसाठी 2400, 2400. शेवटपर्यंत थांबलात तर एलिजिबल असलेले विद्यार्थी देखील BDS ला लागू शकतात. सीट्स खूप रिमेनिंग राहतात कारण की BDS ला जास्त स्कोप नाही. आलं लक्षात? त्यानंतर पाहू डीम्ड डेंटल. डेंटलचे कॉलेज आहेत 8, सीट्स आहेत 800 BDS साठी. डेंटलचे 8 कॉलेज आहेत डीम्डचे आणि 800 सीट्स आहेत. ओके, टोटल कॉलेज किती आहेत? 37.
टोटल कॉलेज BDS चे महाराष्ट्रामध्ये 37 कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी सीट किती डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत? 3526 सीट्स आहेत. 3526 सीट्स आहेत डेंटलसाठी, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्डसाठी. ओके, आलं लक्षात? त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत BHMS. BHMS बद्दल विद्यार्थी म्हणत आहेत सर तुम्ही डिस्कसच करत नाही, तर BHMS देखील मी काढलेलं आहे, BHMS देखील तुम्हाला शेअर करतो. ओके, सो गाईज BHMS चे गव्हर्नमेंटचे एकच कॉलेज आहे जळगावचं, त्या ठिकाणी 63 जागा आहेत, ओनली 63 जागा आणि कट ऑफ साधारणतः 310 प्लस राहतो. आता सांगतो, BHMS जळगावचं कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी कट ऑफ हा 310 प्लस राहतो आणि यावर्षी साधारणतः 320 राहू शकतो. ओके, त्यानंतर प्रायव्हेट BHMS. Private BHMS साठी किती कॉलेज आहेत? प्रायव्हेट BHMS साठी 56 कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रायव्हेट BHMS साठी 56 कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये. त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 4540. 4540 BHMS च्या प्रायव्हेटच्या सीट्स आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर डीम्ड BHMS, डीम्डला देखील BHMS चे कॉलेज आहेत, ते पण दोनच कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स आहेत 200. BHMS च्या डीम्डचे दोन कॉलेज आहेत, त्या ठिकाणी सीट्स आहेत 200. टोटली कॉलेज किती आहे त्या ठिकाणी BHMS चे महाराष्ट्रामध्ये? 59 टोटली जास्त आपले कॉलेज आहेत 59 आणि साधारणतः त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 4863. या BHMS च्या 4863 प्रायव्हेटच्या जागा आहेत. आलं लक्षात? BHMS देखील क्लिअर केलेलं आहे. आता आपण पाहू वेटरनरी. ओके, गव्हर्नमेंट वेटरनरीचं पाहू आपण. गव्हर्नमेंट वेटरनरीसाठी महाराष्ट्रामध्ये फक्त 5 कॉलेज आहेत. या ठिकाणी जास्त रिझर्व म्हणजे जास्त कॉम्पिटिशन नसते विद्यार्थ्यांना, कारण की वेटरनरी म्हणजे BVSc animal, जनावरांचा डॉक्टर. वेटरनरीला जास्त स्कोप आहे पण विद्यार्थी त्या ठिकाणी जात नाहीयेत आणि एक साधारणतः 70 ते 30% कोटा लागू आहे. मी त्याची लिंक देखील देईल, तुम्ही चेक करा व्हिडिओमध्ये 70-30% काय आहे. त्यानंतर आपण वेटरनरीला पाहू शकता किती आहे जागा, म्हणजे काय वेटरनरी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आपण जागा पाहू किती आहेत. दरवर्षी 384 जागा होत्या, दरवर्षी 384 जागा होत्या. एक साधारणतः 2024ला 71 जागा वाढवण्यात येणार आहेत. 2024च्या काउन्सिलिंगला 71 जागा वाढवण्यात येणार आहेत. म्हणजेच आता दरवर्षी BVSc वेटरनरीसाठी एक साधारणतः 455 जागा आहेत. 455 जागा फुल्ली गव्हर्नमेंट. BVSc महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट नसते, आताच क्लिअर सांगतो तुम्हाला. BVSc चे फक्त गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत. ओके, त्यानंतर BPTH देखील डिस्कस करतो मी. BPTH देखील काढलेलं आहे, किती कॉलेज आहेत आणि किती सीट्स आहेत. ओके, सो गाईज महाराष्ट्रामध्ये BPTH चे टोटल 83 कॉलेज आहेत. टोटल 83 कॉलेज आहेत आणि त्यामध्ये सीट्स किती आहेत? 4260. 4260 जागा आहेत. 4260 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये BPTH कॉलेजमध्ये. ओके, ठीक आहे. त्यानंतर एक साधारणतः आता गव्हर्नमेंटचे 4 कॉलेज आहेत गाईज. गव्हर्नमेंटचे BPTH चे 4 कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी फक्त 60 जागा आहेत. गव्हर्नमेंटसाठी फक्त आणि फक्त 4 कॉलेजमध्ये 60 जागा आहेत. आलं लक्षात?
आणि प्रायव्हेटसाठी 79 कॉलेज आहेत आणि 4170 जागा आहेत. प्रायव्हेट कॉलेज किती आहेत? 79, 79, 79, 79 कॉलेज आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत? 4170 BPTH साठी. आलं लक्षात? आजचा टॉपिक आपल्याला तुम्हाला समजला काय आहे, आपण आज काय काय डिस्कस केलं, किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. आता परत चेंज होईल पण काय प्रॉब्लेम नाहीये. महाराष्ट्रामध्ये किती किती सीट्स आहेत आपण पाहिल्या, 1,42,665 सीट्स आहेत. MBBS ला किती आहेत? 10,845. BMS ला किती आहेत? BMS ला 9,210. ॲज वेल ॲज सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे डिस्कस स्टेप बाय स्टेप. म्हणजे एवढ्या या विद्यार्थ्यामध्ये हे विद्यार्थी येणार, या विद्यार्थ्यामध्ये हे विद्यार्थी येणार. कॉम्पिटिशन खूप आहे. डिफेन्सच्या विद्यार्थ्यांना देखील ॲडवाईस आहे, तुमच्यावरही जर साधारणतः 30, 40, 50, 60 विद्यार्थी असतील तर डिफेन्ससाठी वेट करायला काय तुम्हाला काही फायदा नाहीये. वरचे कॉलेज वरी लागून जातात, आत्ता सांगतो तुम्हाला, कारण की टोटल 1,42,665 विद्यार्थी आहेत आणि साधारणतः यावर्षी 2 लाख विद्यार्थी तरी काउन्सिलिंग करू शकतात, 2 लाख विद्यार्थी तरी काउन्सिलिंग करू शकतात यावर्षी. त्यामुळे डिफेन्सवाल्यांना जर भेटत असेल तर घ्या, BMS असेल, BHMS असेल, आताच क्लिअर करतो, BMS असेल किंवा MBBS असेल, सॉरी MBBS असेल किंवा BMS असेल, जर तुम्हाला घ्यायचं असेल डिफेन्समधून घ्या, कारण की तुमच्या सीट्स खूप कमी आहेत, तिकडच्या सीट्स इकडे देखील कन्सिडर केल्या जातात. हिल एरिया MBBS साठी देखील आहे. आलं लक्षात? टोटल मी तुम्हाला डिस्कस केलेला आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करू शकता. इन केस कॉल लागत नसेल किंवा बिझी असेल तर तुम्ही मेसेज करा, सर मला कॉल करा, मी डिस्कस करेल. आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहे. काउन्सिलिंग ही साधारणतः 6 तारखेपासून सुरू होईल. सर्व स्टेप बाय स्टेप मी स्वतः करून देईल तुम्हाला. काउन्सिलिंगची फीस देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.